हॅलो फ्रेंड, रेल्वेविषयी बऱ्याच जणांचा एक प्रश्न नेहमी विचारला जात असतो की सर, रेल्वेच्या Exam आत्ता दरवर्षी होणार का किंवा ज्या रेल्वेच्या जागा आहेत त्या दरवर्षी निघणार का? कारण हा डाऊट बऱ्याच जणाला पडलेला असतो. आता हा डाऊट येण्याची कारणं पण तशीच आहेत की बरेच मुले आता रेल्वेचा अभ्यास करायला लागलेले आहेत. तसेच रेल्वेने नोटिफिकेशन पण काढलेले आहे दोनदा की रेल्वेची वॅकन्सी आता दरवर्षी निघणार आहे. दुसरी गोष्ट, जागा कोणत्या महिन्यात कोणत्या एक्झामच्या निघतील हे पण रेल्वेनं सांगितलेलं आहे, बरोबर. त्यामुळे तो डाऊट बऱ्याच जणांना असतो की रेल्वेनं ही नोटिफिकेशन काढलेली तर आहे, पण जागा खरंच दरवर्षी निघतील का, म्हणून बरेच जण विचारत असतात. तर त्यांच्यासाठी हा व्हिडिओ आहे आज की व्यवस्थित लक्ष द्या, तुमचे जे डाऊट आहे तो मी प्रूफसहित क्लिअर करणार आहे आज. ठीक आहे मित्रांनो, बघा आता रेल्वेच्या जागा गेल्या वर्षी म्हणजे दोन हजार चोवीसमध्ये निघालेल्याच आहेत, बरोबर. दोन हजार चोवीसमध्ये जागा निघालेल्याच आहेत सर्व एक्झामच्या, जसे की railway N T P C, railway group D, railway R P F, बरोबर, रेल्वे ए एल पी आणि रेल्वे टेक्निशियन, परत railway J E, railway paramedical, railway isolated कॅटेगरीच्या पण सर्व जागा तुम्हाला दोन हजार चोवीसमध्ये बघायला भेटल्या, बरोबर. आत्ता दोन हजार पंचवीसमध्ये तुम्हाला रेल्वे ए एल पीची वॅकन्सी बघायला भेटलेली आहे, बरोबर. रेल्वे टेक्निशियनची वॅकन्सी आत्ताच आलेली आहे, बरोबर, फॉर्म भरणं सुरू आहे. आता railway R P F, railway N T P C, railway group D या पण जागा तुम्हाला बघायला भेटतील. कधी? तर सप्टेंबर ते डिसेंबर या चार महिन्यामध्ये तुम्हाला या जागा बघायला भेटतील. ठीक आहे. आता तुम्ही म्हणसाल सर की तुम्ही सप्टेंबर ते डिसेंबर का म्हणताय, तर तुम्ही रेल्वेची जर नोटिफिकेशन बघितली की रेल्वेने जी नोटिफिकेशन अगोदर काढली होती की ज्यामध्ये रेल्वेनं सांगितलं होतं की रेल्वेच्या जागा दरवर्षी निघणार आहेत आणि कोणत्या जागा कोणत्या महिन्यात निघणार आहेत हे पण रेल्वेने सांगितलं होतं. त्यामध्ये जानेवारी फेब्रुवारीमध्ये रेल्वे ए एल पी निघतील सांगितलं होतं. टेक्निशियनच्या जागा मे जूनमध्ये निघतील सांगितलं होतं. तर टेक्निशियनच्या जागा मे आणि जूनमध्ये निघाल्या, जून जुलैमध्ये सांगितलं होतं आणि त्या निघालेल्या पण आहेत, बरोबर. कारण टेक्निशियनचे फॉर्म भरणं सुरू आहे, ए एल पीचे फॉर्म भरून झालेले आहेत. आत्ता तुम्हाला पुढे railway J E, railway N T P C, railway group D आणि रेल्वे आर पी एफ ह्या जागा बघायला भेटतील. आता अजून एक प्रश्न मुलांचा असतो की सर मग पहिल्याच Exam झालेल्या नाहीत, ग्रुप डीची Exam बाकी आहे सर, नोव्हेंबर डिसेंबरमध्ये जागा निघाल्या होत्या, बरोबर, आज सात आठ महिनं झालं, पण एकदा त्यांचं शेड्यूल फिक्स झालं की दरवर्षी कोणत्या महिन्यात कोणत्या Exam घ्यायच्या हे पण काही दिवसात शंभर टक्के फिक्स होईल. बघा तुम्ही मी काय म्हणतोय, कारण याच्यावर मी परत व्हिडिओ बनवेल जेव्हा जागा फिक्स होतील तेव्हा, म्हणजे डेट फिक्स होईल, म्हणजे जागा कोणत्या महिन्यात निघतील हे फिक्स केलं रेल्वेनं दरवर्षी, पण डेट काय असेल की कोणती Exam कोणत्या महिन्यात होईल. आता तर तुमची N T P C under ग्रॅज्युएटची आहे, ती झाल्यानंतर तुमची ग्रुप डी असेल, ती झाल्यानंतर तुमची A L P C B T one असेल, बरोबर.
हे तर फिक्स आहे, पण त्यांचे मंथ फिक्स नाहीत, बरोबर. त्यामुळे बऱ्याच जणांना वाटतं आत्ता जागा निघाल्या तर एक्झाम एक वर्षाने होईल, आठ महिन्याने होईल, किंवा जागा आता हेच एक्झाम नाही ग्रुप डीची तर नवीन जागा कशा निघतील. तर तुम्हाला सांगू इच्छितो की रेल्वे शंभर टक्के दरवर्षी जागा काढणार आहे. जागा थोड्याफार कमी निघू शकतात, कारण अगोदर तीन चार पाच वर्षातून जागा निघायच्या, त्यामुळे जागा जास्त निघत होत्या. आता दरवर्षी जागा काढायच्या आहेत, त्यामुळे जागा नक्कीच कमी निघणार आहेत, पण दरवर्षी निघतील आणि तुम्हाला दिसतीलही. आणि हे तुम्हाला येणाऱ्या चार महिन्यामध्ये समजून जाईल की सर जे म्हणत होते ते शंभर टक्के बरोबर होतं. आणि आता ए एल पी आणि टेक्निशियनच्या निघालेल्याच आहेत, बरोबर, तुम्ही फॉर्म पण भरले असतील, त्यामुळे ए एल पी टेक्निशियन मागच्या वर्षी पण चोवीसमध्ये निघाल्या होत्या, मग आत्ता डबल का काढल्या त्यांनी, बरोबर. मग group D N T P C R P F पण मागच्या वर्षी निघाल्यात, मग या वर्षी पण निघतीलच. त्यामुळे तुमचा अभ्यास तुम्ही कंटिन्यू सुरू ठेवा. बऱ्याच जणांचं असं असतं की अभ्यास झालेला असतो, एक दोन मार्कांनी पोस्ट जाती आणि मग त्यांना वाटतं की सर या वर्षी जागा निघतील का आता पुढल्या वर्षी, म्हणजे जेणेकरून मला अभ्यास कंटिन्यू ठेवायला. तर तुम्ही अभ्यास कंटिन्यू ठेवा. तुम्ही जर रेल्वेचा अभ्यास करत असाल तर कंटिन्यू अभ्यास सुरू ठेवा, कंटिन्यू एक्झाम निघतील. पुढचे व्हिडिओ आपण बनवू एक्झाम कोणत्या कोणत्या असतात रेल्वेमध्ये आणि त्याच्यासाठी एज्युकेशन काय असतं. ही व्हिडिओ पाहिजे असेल तर नक्की कमेंट करून सांगा की सर कोणत्या कोणत्या रेल्वेत एक्झाम्पला एक्झाम असतात आणि त्यासाठी काय क्वालिफिकेशन असतं, एज्युकेशन शिक्षण काय असतं, जेणेकरून तुम्हाला समजून जाईल की आपण कोणत्या एक्झामसाठी इलिजिबल आहे किंवा कोणत्या एक्झामसाठी फॉर्म भरू शकतो. ठीक आहे मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you friend.